N N mat mat.
हा, र ए ड रेड, र ए ड रेड.
R E D red. Sand.
Sad म्हणजे मग कोणतरी चांगलं भाषेच्या वेळेला सॅड म्हणजे उदास सांगितलं. उदास म्हणजे दुःखी, दुःख, दुःख होणे. सॅड होणे म्हणजे दुःखी होणे. हां हां स अँड ड सँड.
हा डबल आलाय.
सँड म्हणजे रेती, रेत, रेती. ए बाई, तुला दिसत नाही का? हा, स्किड, व्हेरी गुड. स क ई ड स्किड, स्किड, स्किड. बरोबर, लक्ष द्या. हा हा स प ए न ड. हा, काय होईल?
Sand.
Spend, spend, spend.
Sand.
हा, Sand.
Sand. Sand.
हम्म डबल झाला वाटतं, काय काही स्लाइड डबल झाले आहेत. हा, ड्रीप, डर इप डर डर इप ड्रिप, ड्रिप.
Drip drip.
हम्म रे ग्रुप थ्री किंवा थर्ड. हा बाय, थर्ड, थ्री नाही, थर्ड. हा बाय, म्हणजे तिसरा ग्रुप, तिसरा. आता पहा, ग्रुप तिसरा सुरू होत आहे, दिसत नाही? हा हा हवा ग्रुप थर्ड आहे. हा, तिसरा ग्रुप. हा, what is this? ग ग ग ग ग ग ग. हा हा ओ नाही, आ आ. What is this? आ. हा हा, ऍक्शन. अम्ब्रेला, अम्ब्रेला, अम्ब्रेला म्हणजे छत्री. छत्री कशी उघडतो मी? अ अ अ अ अ अ. हा, अल अल. हा, फ फु. हा, फ फ फ. हा ब ब ब. झाले तिसऱ्या ग्रुपचे सगळे शब्द झाले. सहा शब्द, सहा सहा अल्फाबेटात येतात पहा आहेत. पहिला काय आहे सांगा? अ ग ग. हा, दुसरा ओ नाही माझे मा आ. अबे ए नाही वे, आ आ. थांबा एक मिनिट थांबा. आ आहे तो आ. नंतर काय? एल ला काय म्हणायचं? अल. हा, एफ ला एफ, फ फ फ म्हणजे फिश फिश. हा, बी ला बॅटिंग करता ना तुम्ही, क्रिकेट खेळता ना, हा बॅट मारायचा असा. ब, बी फॉर ब ब ब ब ब ब. हा, झाले सगळ्यांना समजला? हा, परत सांगा एकदा. हा, जीला ग ग ग, असा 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 ग ग. चम्मच घ्या आता हातात चम्मच. ग ग ग ग ग ग. हा, नंतर अ, ओ नाही, अ अ. Button up, button on. एक मिनिट, जसे आपण बटन लाईट बटन ते बटन ऑफ कर रे, ऑफ, ऑन कर, ऑन, ऑन ऑफ, तो अ अ. हा, नंतर हा हा काय? हा, you for umbrella. Umbrella कशी? अ अ अ अ अ अ अ अ अ. नंतर हा अल अल. नंतर हा फ, हा, फ नाही, फ फ. थोडसा जीभ अशी करा, फ फ फ फ फ. नंतर चला मी बोट मांडतो, ते ते अल्फाबेटला कामात सांग. हां सांग. हां, तोच सांगेल हा, कोणी बोलणार नाही मधात. हां हां, व्हेरी गुड. हां, अब्बे का सांगितलं होतं?
सर सांगते ते.
हां, लक्षच नव्हतं तुझा. तुझं लक्ष कुठं राहते? मोबाईलमध्ये निवड. घरी कधी जाईन, गेम कधी खेळीन. हां, किती वेळ झाला आता? पंधरा मिनिट झाला सांगता रे. हां, कोण सांगते?
शाबास. एक मिनिट, चैतन्य सांग रे. हा, का म्हणतात त्याला? हा, वा वा, शाबाश, लई भारी आहे रे तुही. हा सांग बाई, तू सांग. हा, अ का म्हणायचं आहे युला? अ अ छत्री बे, अम्ब्रेला, छत्री. कसा शशांक, कसा रे तू? लक्ष देशील तर शिकशील, नाही तर गेली वाया. नाही, हा व्हिडिओ कायसाठी बनवतो मी? त्यासाठीच पाठवतो ना, तुम्ही ग्रुपवर टाकतो ना. इतका वेळ सांगूनही तुमचं कारण लक्ष नाही ना तुमचा, मागे बसता आणि आपला काहीतरी भलताच करत राहता. पंधरा मिनिट झाला तेच सांगतो आम्ही. हा, काय म्हणायचं याला? अ अ अ अ. हा, नंतर हा एक मिनिट शशांक, तुला कोण बसायला सांगितलं? उभा रे. हा हा सांग. हा, अल. काय म्हणायचं आहे? अल. हा दिशांत, असं असं का? वा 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 वा. अखिल सांग रे, एफ ला काय म्हणायचं आहे? हा
सर, अखिल नाही का सुट्टी झाली ना तर आमच्या घराकडे आला होता.
हा ते बाकीचं बंद कर, व्हिडिओ बनवत आहे, फालतू फालतू गोष्ट नको सांगा. हा चल गे योगेंद्र. का वे पोरं तुम्ही खरंच रे. हा सांग संध्या. संध्या नाही आपला अविद्या. हा फ फ फ. अरे तो व्हिडिओ टाकला हो तुम्ही, पाहणार रे तो व्हिडिओ रे पुन्हा पुन्हा. फ. हा नंतर सांग रे शशांक. हा बे हा ड. वा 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 वा, ड सांगितलं मी याला, तो होता ड ड ड. ड कसा रे? ड ची ऍक्शन ड ड ड. हा ड ची डी ला ड म्हणायचं आहे आणि याला काय म्हणायचं आहे? ब. का तुरे एवढा चांगला सांगून तुमच्या डोक्यात नाही भरत. हे बघा, हे सगळ्यांना घरी शिकायची इच्छा आहे इंग्लिश. हा चढा वर चढा, अबे पडाल खाली बसा, उतरा. मग आता का करावं लागेल चांगलं शिकासाठी? मी शिकवताना चांगलं लक्ष द्यावं लागेल आणि घरी जाऊन मोबाईलवर गेम खेळायचा. हो ना शशांक?
अभ्यास करायचा.
घरी जायचा, मोबाईलवर मस्त गेम खेळायचा, मग बढिया येते शिकत पद्धतशीर.
जी सर, अना नाही का ते टीचर नवीन येते शिकवत होती तर हा का म्हणत होता ते
हम्म
म्हणजे
मला सांगा आता, हा जो तिसरा ग्रुपचे जे अल्फाबेट आहेत, सहा अल्फाबेट आहेत, आलं लक्षात? जी आहे, ओ यू एल एफ आणि बी. पण याला जॉली फोनिक्समध्ये वेगळ्या पद्धतीने वाचायचं आहे, समजलं ना? ते आपलं नेहमीचं इंग्रजी वेगळा आणि जॉली फोनिक्स वेगळा. त्या नेहमीच्या इंग्रजीने गेला तर एकाएकी येत नाही, पण या जॉली फोनिक्सनं इतका पटकन कॅच करतात. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला विरालांच्या पोराचा? पाहतल्या ना? पाहिला ना? दुसरीची पोरगी होती छोटी वाली, दुसरीची.
हो, माहित आहे, ते पुरा वाचून फक्त एक.
हा मग हा चला, तर इकडे पाहता हे चार अल्फाबेट झाले. हा हा सांगा आता परत एक वेळा. जीला ज नाही, ग. हा नंतर नंतर बोट लाव रे अश्विन, बोट मांड तिथं. नाही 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 त्या ओव्हर. हा हा आ आ आ ओ नाही म्हणायचं आहे, आ. हा नंतर हा अ अ. हा नंतर नेक्स्ट. हा अल अल. हा नंतर नंतर बोट मांड. फ फ फ फ. इकडे मच्छी कशी पोहते, फ, एफ फॉर फिश म्हणून त्याला फ. हा नंतर बोट ब ब ब. Very good. चला झाले ना आता? आता जेवणाची सुट्टी होत आहे, नंतर जेवण झाल्यानंतर आपण मग त्याचे शब्द पाहू, ठीक आहे?